मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य, वह्या व पेनचे वाटप. मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय व प्राथमिक शाळा वासरी, शंखतीर्थ, देवापूर, कांबळज, माळकौठा, कांबळज वस्ती जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते दहावीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव ढगे, आनंद पाटील मगरे, ओमकार ढगे, मोहन पवार, पिंटू पाटील वासरीकर, शिवाजी पाटील उमाटे, लक्ष्मण पाटील खानसोळे, विश्वंभर पाटील खानसोळे, शंखतीर्थ येथील सरपंच शंकर एरेवाड, गणेश कदम, कैलास मळेगाव, देवापूर येथील सरपंच चक्रधर जाधव, माधव जाधव, गजानन पाटील, तेजस पाटील, तेजस पाटील जाधव, पप्पू पाटील जाधव, शहाजी पाटील जाधव, शिवाजी जाधव, श्रीराम जाधव, अकबर शेख, प्रभाकर जाधव यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती.
आज आमच्या गावात दादाराव पाटील ढगे यांच्यातर्फे पहिली ते आठवी या वर्गांच्या मुलांना वह्यांचं वाटप व पेनीचं वाटप झालेलं आहे. आणि दादाराव पाटील ढगे हा सामाजिक कार्यात पहिल्यापासून अग्रेसर आहेत. त्यांनी दान धर्म करण्याचं आम्ही 5 वर्षाचा सतत पाहत आहात की वेळोवेळी महाराजाला गाडी दान देणं असो, विधवा महिलांना 5,000चं अनुदान देण्याचं असो किंवा आता पाहतात तुरंत मध्ये टाकराळा तांड्यावर आणि भोकरमध्ये आणि आपल्या महादेव पिंपळगावला ह्या तिन्ही घटना पाहिल्या. काल परवा ऍक्सिडेंटमध्ये महादेव पिंपळगावला झालेल्या 51-51 हजार रुपयाची या तिन्ही जागी मदत केलेली आहे आणि वेळोवेळी ते सर्वांना मदत करतात आणि एक असेच त्यांची लोकप्रियता वाढत आहे. याचं पाहून आपल्या नांदेड जिल्ह्यातील हो किंवा या सरकारनं असो, त्यांच्यावर जी कारवाई केलेली आहे, 12 वर्ष झालं त्यांनी त्या जागेवर क्रेशर चालवितात, ते त्या प्रशासनाला किंवा त्या वन विभागाला 12 वर्षात लक्षात आलं नाही का? खरी तर त्या जरी हे असेल सत्यता करावी आणि जर सत्य असेल तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. कारण की 20 वर्षे तुम्ही डोळे झाकून ते झोपी गेलत्या का? 20 वर्ष झालं तुमच्यावर हे होत आहे. तर दादाराव पाटीलांनी कुठेही या कारवाईला खचून जाऊ नये. आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आमचा वासरी गावकरी आहे, तर तालुक्यातील बी सर्व गावकरी व मतदारसंघातील, भोकर मतदारसंघातील जनता तुमच्या पाठीशी आहे. या प्रसंगी एवढं बोलतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या गावकऱ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.